Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रातील नंबर वन असलेल्या एस.एस. मोबाईल रिटेल कंपनीच्या धुळ्यातील शाखेचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. जनतेची सेवा हीच खरी ओळख असलेल्या एस.एस. मोबाईल रिटेल कंपनीची ही शाखा वाडीभोकर रोडवरील जयहिंद सिनियर कॉलेजजवळ सुरू करण्यात आली. या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्यासह व्यापारी नितीन बंग, इंजिनियर रवी बेलपाठक, संजय अग्रवाल, विक्रम राठोड, डॉक्टर प्रवीण जोशी, शिवकुमार डोंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी निमंत्रक तृप्ती मंत्री, धीरज मंत्री आणि एस.एस. परिवाराने मान्यवरांचे तसेच ग्राहकांचे मनपूर्वक स्वागत केले. या शाखेच्या शुभारंभ प्रसंगी विविध ऑफर्सचा लाभ घेत ग्राहकांनी मोबाईलसह इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू घेण्यास गर्दी केली होती. महाराष्ट्रातील नंबर वन असलेल्या एस.एस. मोबाईल रिटेल कंपनीला येणाऱ्या भविष्यकाळात भारतातील नंबर वन रिटेल कंपनी व्हायचं आहे, अशी अपेक्षा आयोजकांनी बोलताना व्यक्त केली. या प्रसंगी केवल अहिरे काय म्हणाले ते आता आपण पुढे पाहूया.
नमस्कार, मी केवल अहिरे, एस.एस. मोबाईल नॉर्थ महाराष्ट्र आणि विदर्भ हेड. एस.एस. मोबाईल आता नवीन नाव राहिलेलं नाही आहे धुळ्यासाठी, जुनं झालं आहे. एस.एस. मोबाईलचं 2 वर्षापासून एक दुकान लालबाग चौक इथे चालू आहे. ही आमची दुसरी शाखा आहे ज्याचं आज उद्घाटन झालं आहे. ही शाखा धीरज मंत्री हे आमचे चॅनल पार्टनर आहेत. एस.एस. मोबाईलचं काम असंच आहे की एस.एस. मोबाईल एक प्लॅटफॉर्म आहे. त्या प्लॅटफॉर्मवरती लोकल स्थानिक लोकांना घेऊन आम्ही एक दुकान चालू करतो आणि त्या दुकानाच्या माध्यमातून जनतेला मोबाईलची सेवा देतो. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल हे आता गरजेच्या वस्तू बनलेल्या आहेत आणि आज मोबाईलमध्ये ऑनलाईन, ऑफलाईन सगळ्यात स्वस्त तुम्हाला फक्त एस.एस. मोबाईलमध्येच मिळेल. फक्त स्वस्त ही आमची ओळख नाही आहे, आमची खरी ओळख आहे आमची सेवा. आम्ही ज्या सेवा प्रोव्हाइड करतो, ज्या पद्धतीने प्रोव्हाइड करतो, त्या पद्धतीला आज लोकमान्य आहे किंवा जनतेने मान्य केलेलं आहे. त्यामुळेच आमचा प्रवास आता 300 दुकानांवरती पोहोचलेला आहे. आम्ही अनडाउटेडली महाराष्ट्रातले नंबर वन मोबाईल रिटेल कंपनी आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला भारतातील सगळ्यात मोठी मोबाईल रिटेल कंपनी व्हायचं आहे. आज या ऑफर अंतर्गत भरपूर, या उद्घाटनाअंतर्गत भरपूर ऑफर्स आम्ही ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये एक विशेष ऑफर सांगतो. मोबाईल आज जर तुम्ही कोणताही खरेदी कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्मार्टवॉच फ्रीमध्ये मिळेल. ही स्मार्टवॉच ब्रँडेड कंपनीची असेल, त्याला वॉरंटी असेल. याच्या व्यतिरिक्त तुम्ही 100 रुपयाचा ब्रँडेड हेडफोन आज फक्त ऑफर्समुळे 10 रुपयाला मिळणार आहे. ही एक विशेष ऑफर आज आम्ही रन करतोय. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर टीव्ही घेणार असाल, स्मार्ट टीव्ही, टीव्ही आता स्मार्ट झालेत, जसे लोक स्मार्ट झालेत पत्रकारांसारखी, तशा टीव्ही पण आता स्मार्ट झालेत. स्मार्ट टीव्हीवरती साऊंड बार सुद्धा फ्री आज राहणार आहे. अशा विशेष भरपूर ऑफर आहेत. सगळ्या ऑफर आज सांगणं गरजेचं किंवा वेळेच्या अभावी सांगता येणार नाहीत. रुपयांपासून 2 लाख रुपयांपर्यंत फोन अवेलेबल आहे, ॲक्सेसरीज अवेलेबल आहे. त्यामुळं असं काय नाही आहे की तुमच्याकडे पैसे असायलाच हवेत. इथे फायनान्सवरती सुद्धा फोन मिळतो. झिरो डाऊन पेमेंट आहे, झिरो इंटरेस्ट आहे. त्यामुळं पैसे नसतील म्हणून फोन घेणं कॅन्सल करू नका. इथे या, इथे तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध. तर तुम्ही माझ्या सर्व न्यूज व्ह्युअर्सला विनंती आहे की जे धुळे टीव्हीच्या माध्यमातून, नजर न्यूजच्या माध्यमातून, आपलं धुळेच्या माध्यमातून हा प्रोग्राम बघत आहे, त्यांनी इथं यावं, भेट द्यावी आणि या ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद.